कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रायगड जिल्ह्यातून एक धक्कादायक बातमी समोर येते. रोहा तालुक्यातील नागोठणे येथील एका जैन धर्मशाळेत एका तरुण पुजाऱ्यानं आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. मयूर कुमार महेशभाई राठवा, वय वर्ष तेवीस असं या मृत पुजाऱ्याचं नाव आहे. तो राजस्थानमधील छोटे उदयपूर जिल्ह्यातील वालपरी गावचा मूळ रहिवासी होता आणि अवघ्या दहा दिवसांपूर्वीच नागोठणे येथील जैन मंदिरात कामासाठी आला होता. नागोठणे येथील धर्मशाळेच्या तिसऱ्या मजल्यावर पंख्याला दोरी बांधून त्यानं आपलं जीवन संपवलं आहे. या आत्महत्येमागील नेमकं कारण अद्याप अस्पष्ट असून पोलिसांच्या तपासात ते समोर येईल अशी अपेक्षा आहे. एक तरुण पुजाऱ्या इतकं टोकाचं पाऊल का उचललं याबद्दल परिसरात चर्चा सुरू आहे. घटनेची माहिती मिळताच नागोठणा पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. त्यांनी पंचनामा करून मृतदेह शवविच्छेदनासाठी शासकीय रुग्णालयात पाठवला. डीवायएसपी प्रसाद गोकुळे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक सचिन कुलकर्णी या प्रकरणाचा अधिक तपास करत आहेत. या घटनेनं नागोठणे परिसरात शोककळा पसरली आहे.